लेफ्टनंट सौम्य असाटी यांचे अपघाती निधन, आमगावने गमावला तेजस्वी पुत्र. भारतीय नौसेनेत वैद्यकीय अधिकारी म्हणून नुकतीच नियुक्ती झालेले सर्जन लेफ्टनंट डॉक्टर सौम्य असाटी वय पंचवीस वर्षे यांचे विशाखापट्टणम येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात निधन झाले. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण आमगाव तालुका, गोंदिया जिल्हा आणि असाटी परिवारावर शोककळा पसरली. आमगावचे रहिवासी सौम्य यांनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पुण्यातील आर्म्ड फोर्स मेडिकल कॉलेजमधून बी डी एस ही पदवी प्राप्त केली. महाविद्यालयातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांमधून निवड होऊन त्यांनी भारतीय नौसेनेत surgeon sub lieutenant navy officer म्हणून सेवेत प्रवेश केला. सौम्य यांनी आपली संपूर्ण शालेय शिक्षण आमगाव व नागपूर येथून पूर्ण केले. त्यांनी नीट परीक्षेत सहाशे अडतीस गुण मिळवून ऑल इंडिया अठराशे बावन्नवा क्रमांक मिळवला होता. यशाचे श्रेय त्यांनी आपल्या परिवाराला दिले होते. तर नुकतीच त्यांची I N S Delhi या नौसेनेच्या युद्धनौकेवर वैद्यकीय अधिकारी म्हणून पहिली नियुक्ती झाली होती. मात्र नियतीने वेगळाच खेळ खेळला. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी विशाखापट्टणम येथे दुचाकी अपघातात एका ट्रकच्या धडकेत त्यांचा मृत्यू झाला. सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता बिरशी विमानतळावर त्यांचे पार्थिव आणण्यात आले असून त्यांना मूळ गाव आमगाव येथे आणण्यात आले. दुपारी साडेतीन वाजता पार्थिवावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले आहे.